नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण मोरावळा बनवतोय. तर सध्या थंडीचा सीझन आहे, बाजारात भरपूर आवळे आलेले आहेत. तर आज आपण अत्यंत पौष्टिक व बहुगुणी असलेला मोरावळा कसा बनवायचा ते पाहूया. मोरावळा करण्यासाठी इथे मी पाव किलो म्हणजे साधारण एक आठ मोठ्या आकाराचे आवळे घेतलेले आहेत. तर याला मी आधी धुवून घेतलं, नंतर कपड्याने पुसून कोरडं करून घेतले. आता हे आवळे आपल्याला किसून घ्यायचेत. तर किसणीची जी जाड बाजू असते त्यानेच मी किसून घेतेय. आवळा खाल्ल्याने प्रतिकारशक्ती वाढते, यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. केसाच्या व स्किनच्या आरोग्यासाठी आवळा खूप चांगला आहे. तर असा हा बहुगुणी आवळा आपण कुठल्या ना कुठल्या रूपात खायलाच हवा. आवळ्याचं लोणचं, आवळ्याची चटणी किंवा आवळ्याचं सरबतसुद्धा आपण बनवू शकतो. पण हा मोर आवळा अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, खायला अगदी मस्त लागतो आणि आवळ्याचा आहे हे ओळखूसुद्धा येत नाही. तर आता इथे मी हे सगळे आवळे किसून घेतलेत आणि हे जे बी आहे ते टाकून न देता गरम पाण्यात जर उकळून घेतलं तर याचं सरबतसुद्धा छान होतं. आता एका कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घालायचं आहे आणि इथे मी दोन वेलची समोरून फोडून घेतल्या आहेत आणि चार लवंगा पण घेतल्या आहेत, त्या घालूया. थोडंसं याला परतून घ्यायचं आहे आणि हा लगेच आता किसलेला आवळा घालूया. तर एरवी मोरावळा करण्यासाठी बराच वेळ लागतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही बनवला तर अगदी झटपट तयार होतो आणि खायला पण अप्रतिम असा लागतो. बुडापासून हे सगळं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि एक दोन ते तीन मिनिटच आता हा आवळा आपण परतून घेऊया. असा मोरावळा बनवून ठेवला आणि रोज एक चमचा जरी खाल्ला तरी आरोग्यासाठी खूप चांगला आहे. तर आता जवळपास दोन ते तीन मिनिट हे सगळं मी परतून घेतलंय. यावर आता झाकण ठेवूया आणि याला एक चांगली वाफ काढायची आहे, म्हणजे हा जो आवळा आहे म्हणजे हा किस थोडासा मऊ होईल. तर आता साधारण एक दोन मिनिट झाली आहेत, झाकण काढून पाहूया. परत एकदा याला हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. तर आता दोन वेळेस मी झाकण ठेवून हा चांगला वाफून घेतलाय. किस थोडासा नरम झालेला आहे. यामध्ये आता साखर घालायची आहे. असं वाफून घेतलं म्हणजे मोरावळा खाताना आवळ्याची कचकच आपल्याला लागत नाही. तर आता साखर घालूया. पाव किलो आवळ्यासाठी मी बरोबर पाव किलो साखर घेतली आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरली तरी चालेल. बुडापासून मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवूया. तर दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे.
तीन मिनिट झालेली आहेत. आता याला छान असं पाणी सुटलंय, म्हणजे हे साखरेचं पाणी आहे, साखरेचा पाक तयार झालाय. आपल्याला याचा एक तारी पाक होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. एक तारी पाक तयार झाला म्हणजे हा मोरावळा अगदी वर्षभर पण छान राहतो. तर चमच्यावर घेऊन पाहूया. तर याची अशी हलकीशी तार निघतीये, जवळपास एक तार होतच आलेली आहे, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित झालाय. चिमूटभर यामध्ये मी खायचा रंग घातला आहे, तर रंग घालणं ऑप्शनल आहे, पण रंग घातला म्हणजे हा दिसायला छान दिसतो आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आणखी एक मिनिटभर हे शिजून घेऊया. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे वेलची पूड, जायफळ पूड किंवा सुंठ पूडसुद्धा घालू शकता. मी आधीच वेलची घातली आहे आणि आमच्याकडे असाच खायला जास्त सर्वांना आवडतो. तर आता चमच्यावर घेऊन पाहूया, आपला मोरावळा तयार झालाय. आता जरी तुम्हाला हा पातळ वाटला तरी थंड झाल्यावर हा घट्ट होतो. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलाय, एकदम मस्त दिसतोय, रंग पण खूप सुरेख आलाय. थंड झाल्यावर एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचा. बरणी चांगली व्यवस्थित कोरडी करून उन्हात ठेवून घ्यायची, म्हणजे याला बुरशी लागत नाही. तर असा हा मोरावळा करायला खूपच सोपा आहे, अगदी झटपट पण तयार होतो. फक्त करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. आवळे धुतल्यानंतर ते चांगले कोरडे करून घ्यायचे, कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि शिजवून थंड करून घेतल्यानंतर बरणी पण व्यवस्थित कोरडी करून घ्यायची, म्हणजे मग हा मोरावळा अगदी वर्षभर छान टिकतो. आज मी इथे पाव किलोच्या प्रमाणात दाखवला आहे, एक किलोचं प्रमाणसुद्धा खाली दिलेलं आहे. तर जरूर अशा पद्धतीने बनवा आणि केल्यानंतर कसा झाला मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.